नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता वनरक्षक किंवा वनसेवक या पदाची जाहिरात येणार आहे. ही जी भरती असणार आहे ती जम्बो भरती असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या आपल्या व्हिडिओमध्ये, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण vanrakshakbharti2025 या संबंधित डिटेल माहिती पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीच्या परीक्षेचं स्वरूप पाहिलेलं आहे, डिटेलमध्ये अभ्यासक्रम पाहिलेला आहे, शारीरिक पात्रता पाहिलेली आहे, शैक्षणिक पात्रता पाहिलेली आहे. या पद्धतीने एकूण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. तुम्ही जर का हा व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, एकदा तो व्हिडिओ नक्की चेक करा. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण India state of forest report 2023 म्हणजे भारतीय राज्य वन अहवाल 2023 या संबंधित माहिती पाहणार आहोत. हा जो मुद्दा किंवा हा जो विषय आहे तो वनरक्षक किंवा वनसेवक या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पाहायचा आहे. त्याचबरोबर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जे कोणी आपले मित्र वनरक्षक किंवा वनसेवक पदाची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. India state of forest report 2023 म्हणजेच भारतीय राज्य वन अहवाल 2023. भारतीय राज्य वन अहवाल 2023 हा जो वन अहवाल आहे तो डेहराडून येथील वन संशोधन संस्था या ठिकाणी 21 डिसेंबर 2024 रोजी प्रकाशित करण्यात आलेला होता. आता ही भारतीय राज्य वन अहवाल ही जी मालिका आहे ती केव्हापासून सुरू करण्यात आली तर 1987 पासून ही सुरू करण्यात आलेली आहे. आणि हा जो अहवाल आहे तो दर 2 वर्षांनी भारतीय वन सर्वेक्षणाद्वारे तयार केला जातो. ठीक आहे, आलं लक्षात. आता या ठिकाणी आपले काही महत्त्वपूर्ण प्रश्न कसे तयार होतात पहा. तर भारतीय राज्य वन अहवाल केव्हापासून सुरू करण्यात आला, तर तो केव्हापासून सुरू करण्यात आलेला आहे, याचं उत्तर काय आहे तर 1987 पासून सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा प्रश्न कसा तयार होतो तर भारतीय राज्य वन अहवाल कोणाद्वारे तयार केला जातो, तर भारतीय वन सर्वेक्षणाद्वारे तो तयार केला जातो. भारतीय वन सर्वेक्षण, forest survey of India FSI द्वारे तो तयार केला जातो. ठीक आहे, आलं लक्षात. आता हा जो अहवाल आहे इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट, हा जो अहवाल आहे तो वन आणि वृक्षांच्या संसाधनांचे सखोल मूल्यांकन करतो आणि त्याचे जे परिणाम आहेत ते त्यामध्ये प्रकाशित केले जातात. आलं लक्षात. काय असतं यामध्ये तर वन आणि वृक्षांच्या संसाधनाचे सखोल मूल्यांकन आणि त्याचे परिणाम.
आता 2023चा जो हा अहवाल आहे, भारतीय राज्य वन अहवाल 2023, हा कितवा अहवाल आहे? तर हा 18वा अहवाल आहे. लक्षात ठेवा, भारतीय राज्य वन अहवाल 2023 हा 18वा वन अहवाल आहे. ठीक आहे, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आता या वन अहवालामध्ये ऍक्च्युअल मध्ये काय असतं, तर भारतातील वनक्षेत्रे, वृक्षांचे क्षेत्र, खारफुटी क्षेत्र, वनांतील वाढीचा साठा, कार्बनचा साठा, वनवा आणि कृषी वनक्षेत्र इत्यादींची माहिती यामध्ये समाविष्ट असते. आता सध्याचा म्हणजेच 2023चा जो अहवाल आहे त्याच्या मूल्यांकनानुसार देशातील एकूण वन आणि वृक्ष क्षेत्र किती आहे, तर ते आहे 8,27,357 चौरस किलोमीटर. म्हणजेच आपल्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या 25.17%. ठीक आहे, आलं लक्षात? आपल्या देशाचा जो एकूण भौगोलिक क्षेत्र आहे त्याच्या 25.17% हा वन आणि वृक्ष क्षेत्र आहे. किती आहे? तर 8,27,357 चौरस किलोमीटर अकॉर्डिंग टू ISFR म्हणजे इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट. ठीक आहे, आता या अहवालानुसार आपण देशातील एकूण वन आणि वृक्ष क्षेत्र पाहूयात. तर पहा, या ठिकाणी देशातील एकूण वन आणि वृक्ष क्षेत्र किती आहे, तर 8,27,357 चौरस किलोमीटर आहे. आणि भौगोलिक क्षेत्राच्या प्रमाणात पाहिलं तर टक्केवारीमध्ये 25.17% आहे. देशातील वनक्षेत्र किती आहे, तर 7,15,343 चौरस किलोमीटर आहे आणि पर्सेंटेजमध्ये जर पाहिलं तर 21.76%. ठीक आहे, त्याच्यानंतर देशातील एकूण वृक्ष क्षेत्र किती आहे, तर 1,12,014 चौरस किलोमीटर आहे आणि पर्सेंटेजमध्ये जर पाहिलं तर 3.41% आहे. ठीक आहे, आलं लक्षात? ठीक आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर पुढे पहा, 2021च्या तुलनेत जर पाहिलं तर देशातील एकूण वन आणि वृक्ष क्षेत्रामध्ये 1445 चौरस किलोमीटरची वाढ झालेली या ठिकाणी आपल्याला आढळते. ठीक आहे, according to ISFR Indian state forest report नुसार. ठीक आहे, किती चौरस किलोमीटरने वाढ झालेली आहे, तर 1445 चौरस किलोमीटरने. ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर पुढे आपण या ठिकाणी Indian state of forest report 2023 मधील महाराष्ट्राबाबतची महत्त्वाची माहिती पाहूयात. तर या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील एकूण वन व वृक्ष क्षेत्र पाहूयात. तर पहा किती आहे एकूण वन व वृक्ष क्षेत्र? 65,383.41 चौरस किलोमीटर आहे. ठीक आहे. Indian state of forest report 2023 नुसार महाराष्ट्रातील एकूण वन व वृक्ष क्षेत्र किती आहे? तर ते आहे 65,383.41 चौरस किलोमीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील एकूण वन क्षेत्र किती आहे? तर ते आहे 50,858.53 चौरस किलोमीटर. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील एकूण वृक्ष क्षेत्र किती आहे? तर ते आहे 14,524.88 चौरस किलोमीटर. आलं लक्षात? कशा पद्धतीने या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न तयार होतात पहा. Indian state of forest report 2023 नुसार महाराष्ट्रातील एकूण वन व वृक्ष क्षेत्र किती? तर आपलं उत्तर काय असणार आहे? 65,383.41 चौरस किलोमीटर. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न, Indian state of forest report 2023 नुसार महाराष्ट्रातील एकूण वन क्षेत्र किती आहे? तर ते आहे 50,858.53 चौरस किलोमीटर. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न कशा तयार होतो? तर Indian state of forest report 2023 नुसार महाराष्ट्रातील एकूण वृक्ष क्षेत्र किती आहे? तर ते आहे 14,524.88 चौरस किलोमीटर. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर भौगोलिक क्षेत्रापैकी वनक्षेत्राचे प्रमाण किती आहे? तर ते आहे 16.53%. किती आहे? 16.53% आहे, according to Indian state of forest report 2023. आलं लक्षात? त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता आहे? कोणता जिल्हा आहे? तर ते आहे गडचिरोली. ठीक आहे. आणि सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता आहे? तर ते आहे मुंबई शहर. लक्षात ठेवा, मुंबई शहर महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा आहे Indian state of forest report 2023 नुसार. ठीक आहे, आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढे पहा, महाराष्ट्रातील भौगोलिक क्षेत्रापैकी सर्वाधिक वनक्षेत्र असणारा जिल्हा गडचिरोली आहे. किती पर्सेंट आहे? तर 69.49% आहे. 69.49% आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील भौगोलिक क्षेत्रापैकी सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा आहे लातूर. किती टक्के आहे? तर 0.22% आहे. किती टक्के वनक्षेत्र आहे? 0.22%.
विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्य वन अहवाल 2023 या संबंधित काही ठळक मुद्दे पाहिलेले आहेत. तुम्हाला जर हा घटक डिटेलमध्ये अभ्यासायचा असेल तर यासाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित वनरक्षक संपूर्ण मार्गदर्शक. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो वन विभाग भरतीच्या सर्व पदासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर हा संदर्भ ग्रंथ ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे, एकदा तो व्हिडिओ नक्की चेक करा. ठीक आहे, सो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. वनरक्षक तसेच वनसेवक या पदाची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या इतर फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.